एकत्व सोशल फाउंडेशनच्या वतीने पक्ष्यांसाठी 1000 कृत्रिम घरटी वाटण्यात आली.
दिवसेंदिवस वाढणाऱ्या उकाड्याचा तडाखा माणसांबरोबरच पशुपक्ष्यांनाही जाणवू लागला आहे. विशेषतः पशुपक्ष्यांकरता कडाक्याचं ऊन मारक ठरत आहे. दरम्यान एकत्व सोशल फाउंडेशननं वाढत्या उन्हात लाही लाही होत असलेल्या पशुपक्ष्यांना मुठभर धान्य आणि ओंजळभर पाणी हा दिलासादायक उपक्रम राबवण्यात आला असून गावागावातील झाडांवर मातीची भांडी, टाकाऊ वस्तूंपासून बनवलेले कृत्रिम घरटे आणि पाण्याचीही आणि धान्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सध्या सोलापूरचं तापमान 41 अंश सेल्सिअसच्या पुढे गेलं आहे. त्यामुळे प्रत्येकजण उन्हापासून बचाव करण्यासाठी धडपड करत आहे. एकत्व सोशल फाउंडेशन बाळे यांच्या वतीनं वाढत्या उन्हात पक्ष्यांना मुठभर धान्य आणि ओंजळभर पाणी हा उपक्रम राबवण्यात आला असून बाळे, खेड, गुळवंची, भोगाव, बानेगाव इत्यादी गावागावात हा अनोखा उपक्रम राबवण्यात येत आहे. या प्रसंगी राजेश वाघमोडे, राम तोडकर, प्रशांत पाटील, राजेश केकडे, किरण सरवळे, संघर्ष शिंदे, निलेश पाटील, शहाबाज मकानदार, दीपक करकी, प्रतीक शिवगुंडे, विरेश माविनमारा आदींची उपस्थिती होती. दरम्यान झाडावर, अंगणात, गच्चीवर, माळरानात पाणी ठेवा. शहरात किंवा ग्रामीण भागात नैसर्गिक पाण्याचे स्रोत दिवसेंदिवस कमी होत चालले आहेत. त्यामुळे सर्वांनी पक्ष्यांकरता झाडावर, अंगणात, गच्चीवर, आपापल्या गॅलरीत निसर्गप्रेमींनी आणि नागरिकांनी ओंजळभर पाणी आणि मुठभर धान्य ठेवावं असं आवाहन एकत्व सोशल फाउंडेशनचे प्रमुख दीपक करकी यांनी केलं आहे.
आज खास पक्ष्यांसाठी पाण्याची व त्यांच्या अन्नाची व्यवस्था करण्याचं एक समाधान आज या ठिकाणी झालं. बाणेगाव, भोगाव, खेड अशा विविध ठिकाणी विविध परिसरामध्ये अगदी स्मशानभूमीपासून ते अगदी वृद्धाश्रमापर्यंत अशा विविध ठिकाणी आज व्यवस्था करण्याचं भाग्य आज आमच्या सर्व सदस्यांना लाभलं.